नमस्कार, Nathdeep's Kitchen आपले खूप खूप स्वागत. आज आपण Nathdeep's Kitchen थंडीमध्ये आवर्जून बनवले जाणारे आणि शरीराला अतिशय पौष्टिक असणारे पारंपरिक अशा डिंकाच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. हे लाडू बऱ्याचदा तुमचे फसतात, लाडू व्यवस्थित होत नाहीत, बनवायला ते किचकट वाटतात, पण इथे तुम्हाला हे लाडू मी अगदी सहज बनवले जातील एवढे सोपे करून सांगितले आहे. सोबतच लाडूसाठी लागणाऱ्या साहित्याचं योग्य प्रमाण सांगितलं आहे, तेवढ्या प्रमाणात किती लाडू होतील याचं सुद्धा प्रमाण सांगितलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण लाडूसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी चारशे ग्राम खोबरं घेतलं आहे. हे खोबरं मी बारीक किसून घेतलं आहे. तुम्ही सुक्या खोबऱ्याचा रेडीमेड मिळणारा किस सुद्धा वापरू शकता. इथे आपण जेवढं खोबरं घेतलं आहे तेवढ्याच प्रमाणात म्हणजे चारशे ग्राम इथे आपण खारीक पावडर घेतलं आहे. मी ते खारका उन्हामध्ये व्यवस्थित वाळून नंतर त्या कुटून घेतल्या आहे. ही खारीक पावडर दरदरीतच आहे, तुम्ही रेडीमेड सुद्धा घेऊ शकता. त्याचसोबत मी इथे तीनशे ग्राम उडीद डाळ घेतली आहे, सोबतच पाचशे ग्राम गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही चिक्कीचा किंवा साधा कुठलाही वापरू शकता. यासोबत एकशे पंचवीस ग्राम काजू, एकशे पंचवीस ग्राम बदाम आणि एकशे पन्नास ग्राम इथे मी तूप घेतलं आहे. तुम्ही ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार यामध्ये टाकू शकता. तुम्ही सर्व साहित्य जर वाटीने मोजून घेत असाल तर तूप हे सेमी लिक्विड करून मोजायचं. आपण हे डिंकाचे लाडू बनवत आहोत म्हणून यामधला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे डिंक. इथे मी एकशे पन्नास ग्राम डिंक घेतला आहे. एक चमचा सुंठ पावडर, दोन चमचे खसखस, एक जायफळ आणि एक सात ते आठ विलायची. या व्यतिरिक्तही तुम्ही यामध्ये पिस्ता, बिब्याची गोडंबी, हळीव यासारखे जिन्नस तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. घेतलेल्या साहित्यापैकी काही साहित्य इथे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये उडीद डाळ ही आपण भाजून घेणार आहोत. त्याचसोबत डिंक आपण तळून घेणार आहोत. डिंक तळल्यानंतर आपण ड्रायफ्रूट सुद्धा हलकेसे भाजून घेणार आहोत आणि विलायची आणि जायफळ सुद्धा आपण वाटून घेणार आहोत. इथे आपलं सगळं साहित्य तयार आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी खसखस भाजून घेणार आहे. इथे दोन चमचे मी खसखस घेतली आहे. खसखस आपल्याला हलकीशी भाजायची आहे. लक्षात ठेवा, पॅन जास्त गरम असेल तर खसखस पटकन करपू शकते, त्यामुळे खसखस जास्त वेळ हलवत राहायची आणि गॅस इथे कमी करायचा. खसखस व्यवस्थित भाजली की ती आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. ही खसखस आपण साईडला थंड होण्यासाठी ठेवूया. आता त्याच पॅनमध्ये आपण काजू सोबतच बदाम भाजून घेणार आहोत. या ड्रायफ्रूट सोबत तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिस्ता, बिबा गोडंबी सोबतच अक्रोड यासारखे ड्रायफ्रूट तुम्ही इथे ऍड करू शकता. इथे गॅसची फ्लेम मिडियम आहे. आपल्याला हे हलकेसे भाजून घ्यायचे आहे.
ड्रायफ्रूट न भाजता सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण भाजलेल्या ड्रायफ्रूटची चव छान लागते, म्हणून शक्यतो ड्रायफ्रूट भाजूनच घ्या. हे ड्रायफ्रूट भाजून झाले आहे. आता त्याच कढईमध्ये आपण उडीद डाळ भाजूया. इथे तीनशे ग्राम उडीद डाळ घेतली आहे. ही उडीद डाळ आपल्याला व्यवस्थित भाजायची आहे. उडीद डाळ हाताला कडक लागेल इथपर्यंत आपल्याला भाजायची आहे. उडीद डाळीचा हलकासा रंग चेंज करायचा आहे. या लाडूमध्ये तुम्ही उडीद डाळीऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता, पण उडीद डाळ ही हेल्थच्या दृष्टीने फायदेशीर आहे. वातासाठी ती चांगली असते, कंबरदुखीसाठी सुद्धा ती चांगली असते, त्यामुळे इथे आपण उडीद डाळच टाकणार आहोत. ही उडीद डाळ व्यवस्थित भाजून झाली आहे. आता आपण ती सुद्धा साईडला काढून घेतली आहे. त्याच पॅनमध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप व्यवस्थित मेल्ट झाल्यावर त्यामध्ये आपल्याला डिंक टाकायचा आहे. इथे सगळा डिंक एकदाच न टाकता आपण थोडा थोडा करून यामध्ये डिंक टाकणार आहोत. हा डिंक तुम्ही तुपामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. जर तुपाचं प्रमाण कमी असेल तर डिंक तुम्ही खाली आधी फोडून घ्या आणि फोडलेला डिंक त्यामध्ये टाका, म्हणजे कमी तुपामध्ये तो तळला जाईल. डिंक व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही डिंक एकशे पन्नास ग्रॅमपेक्षा जास्तही टाकू शकता. डिंक जास्त टाकला तरी पण लाडू छान लागतात. तर याच पद्धतीने राहिलेला डिंक सुद्धा आपण तळून घेऊया. तुपामध्ये तळलेल्या डिंकाचा वास मस्त येत आहे. हा डिंक व्यवस्थित फुलत सुद्धा आहे. या पद्धतीने आपण सगळा डिंक इथे तळून घेणार आहोत. डिंक तळून झाला आहे. इथे सर्व साहित्य आपण थंड करून घेतलं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे साहित्य मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. याची बारीक पावडर करायची आहे. तुम्ही डिंक बघू शकता, इथे व्यवस्थित फुलला आहे. इथे मी मिक्सरचा जार घेतला आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकत आहे. मिक्सर जारमध्ये आधी मी खारीक बारीक केली होती, त्याच जारमध्ये मी ड्रायफ्रूट बारीक करत आहे. इथे तुम्ही पाहू शकता ड्रायफ्रूटची पावडर तयार झाली आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळे ड्रायफ्रूट बारीक करून घ्यायचे आहे. हे ड्रायफ्रूट आपण मोठ्या टोपल्यामध्ये काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण तळलेला डिंक सुद्धा बारीक करून घेऊया. मिक्सर जारमध्ये डिंक टाकल्यानंतर मिक्सर जारचं झाकण पॅक करायचं आणि आपल्याला दोन ते तीन वेळेस हे व्यवस्थित फिरून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने डिंकाची बारीक पेस्ट तयार झाली आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळा डिंक सुद्धा वाटून घ्यायचा आहे. हा डिंक सुद्धा आपण टोपल्यामध्ये काढून घेऊया. त्याचसोबत यामध्ये मी एक चमचा सुंठ पावडर टाकत आहे, दोन चमचे खसखस टाकत आहे आणि यामध्ये चारशे ग्राम खोबऱ्याचा किस टाकत आहे. खोबऱ्याचा किस मी इथे बारीक करून घेतला आहे. याच पद्धतीने हा किस तुम्हाला बारीक करून घ्यायचा आहे. इथे मी चारशे ग्राम खारीक बारीक कुटून घेतली आहे. लक्षात ठेवा, चारशे ग्राम हे वजनी प्रमाण खारकाचं नाही तर खारकाचं केलेल्या पावडरचं आहे. तुम्ही खारीक पावडर हे रेडीमेड सुद्धा आणू शकता. आता हे सगळं साहित्य तयार आहे, पण यामध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे. डाळ आपल्याला डायरेक्ट न टाकता डाळीचं पावडर बनवायचं आहे. त्यासाठी ही डाळ आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी ही डाळ वाटत आहे. डाळ एकदाच न वाटता दोन ते तीन बॅचमध्ये आपण ही डाळ वाटणार आहोत.
डाळीसोबतच आपण इलायची वाटून घेऊया, त्यामुळे डाळीमध्येच मी विलायची टाकली आहे. ही डाळ आपण मिक्सरला बारीक अशी वाटून घेऊया. डाळीचा आपल्याला पावडर तयार करायचा आहे. डाळ वाटून झाली आहे, तुम्ही पाहू शकता इथे मी डाळीचं पावडर तयार केलं आहे. या पद्धतीने डाळीचं बारीक पावडर तयार करायचं आहे. हे पावडर आपण चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित पावडर मिळेल आणि डाळीमधले जाडकण हे सेपरेट होतील. इथे आपण घेतलेल्या सर्व साहित्याचं एकत्रित वजनी प्रमाण बघितलं तर जवळपास दोन किलोच्या आसपास असेल. चारशे ग्राम खारीक, चारशे ग्राम खोबरं, तीनशे ग्राम डाळ, पाचशे ग्राम गूळ आणि बाकीचं सर्व साहित्य मिळून जवळपास हे दोन किलोच्या जवळपास आहे. साहित्य जर जास्त प्रमाणात असेल तर डायरेक्ट हे गिरणीतून दळून आणलं तरी चालेल. तुम्ही इथे पाहू शकता डाळीचे कण सेपरेट झाले आहे. हे साहित्य गिरणीमधून दळून आणताना त्यामध्ये तुम्ही डिंक टाकू नका किंवा यामध्ये सुंठ आणि विलायची, जायफळ हे नंतर टाका. फक्त खारीक, खोबरं आणि ड्रायफ्रूट तुम्ही गिरणीमधून दळून आणू शकता. आता हे पावडर तयार आहे, पण हे पावडर आपल्याला डायरेक्ट पिठामध्ये टाकायचं नाही. हे पावडर आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. ह्या लाडूची सगळ्यात महत्त्वाची स्टेप आणि वैशिष्ट्ये म्हणजे हेच आहे की हे पीठ आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बऱ्याचदा हे पीठ न भाजताच आपण मिश्रणामध्ये ॲड करतो, पण तसं केल्यामुळे दाताखाली ते पीठ येतं, लाडू हे कचरकचर लागतात. सोबतच आपल्याला लाडूमध्ये उडीद डाळीची चव जाणवते किंवा उग्रट असं ते पीठ लागतं. पण तुम्ही या पद्धतीने हे पीठ व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर लाडूमध्ये डाळीचं पीठ टाकलंय हे जाणवणारच नाही. अगदी प्युअर ड्रायफ्रूटचे डिंकाचे लाडू जाणवतील. त्यामुळे हे पीठ या पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्या. हे पीठ आपल्याला अगदी तपकिरी रंगाचं होईपर्यंत व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची टेस्ट लाडूमध्ये छान लागेल. सोबतच लाडूमध्ये आपण डाळीचं पीठ ॲड केले हे जाणवणार सुद्धा नाही. हे पीठ व्यवस्थित भाजून झालं आहे. आता लगेच आपण हे पीठ मिश्रणामध्ये टाकूया. गरम असताना टाकलं तरी चालेल किंवा थंड करून टाकलं तरी चालेल. आधीच्या मिश्रणामध्ये भाजलेलं पीठ ॲड केल्यानंतर यामध्ये आपण जायफळ टाकूया. यामध्ये अख्खं जायफळ मी खिसून घालत आहे. जायफळ तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं तरी चालेल. जायफळ टाकल्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. डाळीच्या पिठामध्ये छोटे छोटे लम्स किंवा गाठी झालेल्या आहेत ते सुद्धा आपल्याला फोडून घ्यायचे आहे. लाडूसाठी हे मिश्रण तयार आहे. हे मिश्रण तुम्ही एक दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस स्टोअर करून ठेवू शकता. जर दिवसभराच्या धावपळीने तुम्ही खूप थकला असाल तर लाडू दुसऱ्या दिवशी करायला घेतले तरी चालतील, पण हे मिश्रण आधी करून ठेवायचं. इथे मी लगेच लाडू करायला घेणार आहे, त्यामुळे पाक करायला घेत आहे. पाकासाठी मी अर्ध्या वाटीलाही कमी पाणी टाकलं आहे आणि त्यामध्ये गूळ टाकत आहे.
पाणी टाकताना तुम्ही चमच्याने मोजून चार ते पाच चमचे पाणी टाकलं तरी चालेल. यामध्ये मी दोन चमचे तूप टाकत आहे. लाडूची चव वाढवणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे तूप. तुपामुळे हे लाडू खूप छान बांधले जातात आणि खूप चांगले लागतात. त्यामुळे तुम्हाला हवं तेवढं तुम्ही यामध्ये तूप ॲड करू शकता. आपण गुळामध्ये पाणी यामुळे टाकलं आहे की गुळ तळाला चिटकणार नाही किंवा खूप जास्त कडक चाचणी सुद्धा इथे आपल्याला घ्यायची नाही. त्यामुळे गुळ व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही गुळ पावडर वापरली तरी चालेल. आपल्याला हा पाक करण्यासाठी साधारणतः चार ते पाच मिनिटाचा वेळ लागणार आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत फक्त चार ते पाच मिनिटं आपल्याला हा पाक गॅसवर गरम करून घ्यायचा आहे. या पाकाची आपल्याला कडक चाचणी बनवायची नाही, फक्त गूळ व्यवस्थित मेल्ट झाला आणि पाक चार ते पाच मिनिटं व्यवस्थित शिजला की त्यामध्ये आपल्याला लाडूचं सारण टाकायचं आहे. इथे पाकामध्ये तयार केलेलं सगळं मिश्रण टाकलं आहे. इथे गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. वाटलंच तर तुम्ही या स्टेपला गॅस बंद केला तरी चालेल. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे गॅस बंद केला आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा दोन मिनिटे मी व्यवस्थित हे मिक्स करून घेत आहे. यामध्ये मी थोडंसं तूप ॲड करत आहे. इथे मी एक चमचा तूप टाकला आहे. इथे तुम्ही दोन तीन चमचे तूप टाकलं तरी चालेल. तुपामुळे लाडूला चकाकी येते, सोबतच लाडू छान वळल्या जातात. आता आपल्याला हे गरम गरमच लाडू वळायचे आहे. लक्षात ठेवा, मिश्रण थंड झालं तर लाडू तुम्हाला वळल्या जाणार नाही. त्यामुळे हाताला तूप लावायचं आणि गरम गरम तुम्हाला हे लाडू वळायचे आहेत. हे लाडू वळताना तुम्हाला कोणाची मदत घेता आली तर अतिशय उत्तम, पण जर ते शक्य नसेल तर पाक दोन बॅचमध्ये करून मग तुम्ही लाडू वळू शकता. किंवा जर तुमचं मिश्रण फारच थंड झालं आणि तुम्हाला असं जाणवतंय की लाडू वळल्या जात नाही, त्यावेळेस अगदी तीस चाळीस सेकंदासाठी हे मिश्रण गॅसवर मांडा आणि हलवत राहा, म्हणजे ते तळाला करपणार नाही. तुम्ही ते पाहू शकता, व्यवस्थित असा आपला लाडू वळून तयार आहे. याच पद्धतीने सगळे लाडू मी इथे तयार केले आहे. मी इथे मोठ्या साईजमध्ये लाडू बांधले आहेत, तुम्ही छोट्या साईजमध्ये सुद्धा लाडू वळू शकता. हे लाडू अगदी परफेक्ट असे झाले आहे. हे मी अगदी मोठ्या साईजमध्ये बांधले आहे. जर तुम्ही ऑर्डरसाठी करणार असाल तर अगदी छोट्या साईजमध्ये लाडू बांधू शकता. सगळं साहित्य मिळून वजनी प्रमाणात जवळपास दोन किलो साहित्य होतं, त्यापासून साडेतीन किलोच्या पुढेही लाडू बनले आहेत. ते सुंदर हे लाडू दिसत आहेत. जेवढे सुंदर हे दिसत आहेत तेवढेच चवीला छान आहे. गोल असा हा लाडू वळल्या गेला आहे. जर तुमचा लाडू वळल्या जात नसेल तर पाक हा फार जास्त सुका झाला आहे, त्यामध्ये थोडासा गुळाचा पाक साईडला करून ॲड करा, म्हणजे लाडू व्यवस्थित वळल्या जाईल. तुम्हाला मी इथे लाडू फोडून सुद्धा दाखवले आहे. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असा हा लाडू तयार आहे. तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे डिंकाचे लाडू नक्की करा. हे लाडू तुम्हाला नक्की आवडतील. आणि मला लाडू कसे झाले कमेंट्स करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.